हलो हलियो त मी तुमच्यात असेल मला आता हे झालं ते पोरं मला घेऊन आले आम्ही आलो का नाही आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोध मी तुमच्या सारखाच आहे मोठा अधिकारी नाही बरं मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवा लागणार आता मी एकटा जाऊन आता शोधत मला भेटणार काय का तुम्हाला पाठवायचं रॅलीचं काय करायचं आपण मला फोर्स मागून हे करावं लागेल ना एक गाडीचा विषय मी तुमच्यात ना मी म्हणणार ना मी लगेच होणार आहे का ते मलाही अधिकाऱ्यांना मला का नाही हे गौरव मी तुमच्यासाठी पळत राहिलो ना तुम्ही